Sneha steel and furniture centre Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास कीडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
राज्यात एक एप्रिलपासून जिवंत सातबारा मोहीम. सातबारावर आता मृत शेतकऱ्यांच्या वारसांची नावे. सातबारावरील मृत शेतकऱ्यांच्या वारसांची नोंद करण्यासाठी महसूल विभाग एक एप्रिलपासून जिवंत सातबारा मोहीम हाती घेणार आहे. विभागाच्या शंभर दिवस कृती कार्यक्रम आराखड्याअंतर्गत ही मोहीम राबवली जाणार आहे. एक मार्च दोन हजार पंचवीस पासून बुलढाणा जिल्ह्यातील सर्व गावांमध्ये ही मोहीम राबवण्यात येत आहे. त्याची दखल घेऊन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी ही मोहीम संपूर्ण राज्यात राबवण्याचे निर्देश दिले आहेत. त्यानुसार शासनाने बुधवारी आदेश काढले. जिवंत सातबारा मोहिमेअंतर्गत सातबाऱ्यावर गावातील सर्व मृत खातेदारांच्या वारसांच्या नोंदीची प्रक्रिया पूर्ण करण्यात येणार आहे. हा कालबाह्य कार्यक्रम राबवण्यासाठी संबंधित तहसीलदारांची तालुक्याकरिता समन्वय अधिकारी, संबंधित जिल्हाधिकारी यांची नियंत्रण अधिकारी तर विभागीय आयुक्त यांची विभागीय सनियंत्रण अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे.